माय माऊली नमस्कार. श्री नर्मदा पुराण रेवाखंड कथासार अभिवाचन करत आहे. श्री नर्मदाय नमः. अध्याय 13, 21 कल्पांचे कथा वर्णन. देवी मला ज्ञान दे. नर्मदा उंच आपण वर्णन करूया. श्री मार्कंडे म्हणाले, अशा प्रकारे श्रेष्ठ मुनीद्वारा स्तुती केलेली प्रणयदायिनी त्या भगवतीने विचार केला की मी सर्वांना उत्तम वर देईन. त्यानंतर रात्री झोपलेल्या ऋषींना ओळखून सुंदर हास्य असलेल्या देवीने एका ऋषींच्या स्वप्नात जाऊन दर्शन दिले. त्यानंतर अर्ध्या रात्री निर्मळ वस्त्र घातलेली, दिव्यमाळाने विभूषित, छत्र धारण केलेली, पद्मरागमण्यांनी सुशोभित त्या देवीने ऋषींना म्हटले की तुम्ही अजिबात घाबरू नका. भूक वगैरेची भीती सोडून माझ्याजवळ तुम्ही निवास करा. स्वप्नावस्थेमध्ये त्या ऋषींना असे सांगून जलामध्ये प्रवेश करून अदृश्य झाली. त्यानंतर प्रातःकाळी मुनी आनंदाने एकमेकास सांगू लागले की स्वप्नात परमदर्शनीय देवीचे अशा प्रकारे दर्शन झाले. देवीने आम्हाला लवकरच अभय आणि सिद्धी प्राप्त होण्याचे वचन दिले. त्या नर्मदेचे दर्शन परमश्रेष्ठ होय. हे राजन, आता दुसऱ्या दिवशी परिवारासहित सर्व ऋषींनी आपल्या आश्रमाजवळ सुंदर माशांना पाहिले. तेथे त्या माशांना पाहून ऋषींना आश्चर्य वाटले. त्यांनी शांत होऊन हव्यकव्याने देवांचे पूजन केले. महादेवीचे कृपेने त्या माशांना पाहून पुत्र, स्त्री, अनुचारासहित आपले व्यवहार करू लागले. प्रत्येक दिवशी अशा प्रकारे माशांचा समूह पाहून आश्रयाला असलेले ते ब्राह्मण आश्चर्यात पडले. युधिष्ठिर, तपस्व्यांच्या आश्रमाच्या बाहेर दष्टपुष्टांगाचे मेलेले मासे दिसले. त्यामध्ये विशेष रूपाने पाटीन नावाचे मासे होते. तेव्हा नर्मदा तीरावर राहणाऱ्या सर्व ऋषींनी भूक तहानेने भीती सोडून भरत वंशात उत्पन्न नर्मदा तटावर राहून ते जपतप करू लागले. पितृगण आणि देवांची पूजा करणाऱ्या, निरंतर जप करणाऱ्या त्या श्रेष्ठ ब्राह्मणामुळे ती श्रेष्ठ नदी तारे ग्रहांनी युक्त असलेल्या आकाशाप्रमाणे शोभून दिसत होती. नर्मदेच्या तटावर राहणाऱ्या दंश करोड ऋषीद्वारा यज्ञोपवीत तसेच शुभ अक्षसूर विभाग असलेली वेगवेगळ्या अंगाची मनुष्याला सर्व सुख देणारी ही नर्मदा नदी होय. हे भरतवंश उत्पन्ना, ही समुद्रा गामिनी दोन्ही तटावर महापुण्यदायिनी होय. वेगवेगळ्या विशाल मंदिरांनी, वाळू आणि मातीच्या लिंगांनी नक्षत्राच्या रात्रीसारखी ती उत्तम नदी शोभून दिसत होती. अशा प्रकारे ते ऋषीदेव पितरांचे तर्पण करून प्रलयापर्यंत नर्मदाच्या तटावर राहिले. हे भारत, त्यानंतर 100 वर्षापेक्षा जास्त काळ गेल्यानंतर अर्ध्या रात्री विजेसारखी चमकणारी कांती असलेली सर्पांचे यज्ञोपवीत घातलेले हातात त्रिशूळ घेतलेली सुंदर दर्शनीय रूपाची एक कन्या जलाच्या बाहेर येऊन ऋषींना म्हणाली, मी अयोनिजा आहे. तुम्ही सर्व पुत्र माझ्यामध्ये प्रवेश करा, तुम्हाला सिद्धी मिळेल. ज्याची ती इच्छा असेल ती मी पूर्ण करेन. ब्रह्मा, विष्णू, शंकर सर्वश्रेष्ठ देवांना मी तेथे घेऊन जाईल. मी प्रसन्न होऊन सर्वांना वर देणार. तुम्ही सर्व प्राणायामाचे साधन करून सावधान राहून माझ्यात प्रवेश करा. पुत्र स्त्रियांचा आश्रय सोडून ताबडतोब माझ्यामध्ये या. या प्रलय होण्याची वेळ आली, उगाच वेळ घालवू नका. पहिल्या महाभयंकर प्रलयाच्या वेळी मी एकटी होती. बाकी नद्या समुद्र सर्व नष्ट झाले. भगवान शंकराच्या वरदानाने मी नष्ट झाले नाही. कोण? नर्मदा. ब्राह्मणांनो, मी अमृतरूप नित्य एक रस प्रकाशमान स्थिर सर्व समर्थ सनातन अविकारी होय. पूजा प्रार्थना केल्यावर तो सर्व काही देतो. हातात त्रिशूळ घेतलेली, सर्प यज्ञोपवीत धारण केलेली मी नर्मदा असे ऋषींना सांगून ती पुन्हा जलामध्ये प्रविष्ट झाली. ते वचन ऐकून विस्मित मन झालेली ऋषी मला अभिवादन करून वारंवार माझी क्षमा याचना करू लागले. हे मुनी, घर सोडून तुमच्या आश्रमात निवास केलेल्या आमच्याकडून झालेल्या किंवा बोललेल्या सर्व अपराधांना क्षमा करा. सर्व सोडून शिष्य आणि बांधवांबरोबर ते महात्मा एका अक्षराच्या ब्रह्मा म्हणजे ओमचा जप करत, हृदयात महेश्वराचे चिंतन करत, मंत्राने पवित्र झालेल्या जलामध्ये स्नान करून उत्तम व्रत धारण केलेल्या पक्षधारी पर्वतासारखे संपूर्ण दिशांना प्रकाशित करत, कुशाला हातात घेऊन अग्निबरोबर दिवा नर्मदेच्या जलामध्ये प्रविष्ट झाले. राजश्रेष्ठ, ते सर्व गेल्यानंतर मी तेथे एकटा देवेश भगवान शंकराला मिळवून त्याचे व नर्मदेचे पूजन करीत राहिलो. भरत वंश उत्पन्ना राजन, ब्रह्माच्या कृपेने नर्मदेबरोबर मी मायूर कल्पासह इतर कल्पांचा अनुभव घेतला. याची पूर्वकालीन स्थिती मी जन्मापासून आजपर्यंत समजू शकलो नाही. ही शंकराची निश्चित इला नावाची कला होय, इला नावाची शक्ती होय. ही नर्मदा सर्व पापांचा विनाश करणारी, संसारातून तारणारी पांडुनंदन प्राचीन 14 कल्पांमध्ये ही नर्मदा नष्ट झाली नाही. देवीने ज्याप्रमाणे मला सांगितले तसेच मी तुम्हाला सांगितले. पहिला कपिल, दुसरा प्राजापत्य, तिसरा ब्राह्मसौम्य, चौथा सावित्र्य, पाचवा बाहिरस्पत्य, 5 प्रसादक, माहेंद्र, अग्निकल्प, जयंत, मारुत, वैष्णव, बहुरूप, ज्योतिष हे 14 कल्प मी सांगितले. यामध्ये नर्मदा नष्ट झाली. 15वा मायूर, 16वा कौर्म, 17वा बक, 18वा मत्स्य, पद्म, वटकल्प, आता चालू असलेला 21वा वाराह. मयूरकल्पापासून मी रेवाबरोबर व्यतीत केले. राजश्रेष्ठ, शिवाच्या अंगातून उत्पन्न झालेल्या नर्मदेचे 21 कल्प अनेक वेळा मी पाहिले, ते सर्व तुला मी सांगितले. 13वा अध्याय समाप्त झाला. नमामि देवी नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे.